नमस्कार मित्रांनो, आमच्या घराच्या शेजारी कोणकोणती झाडे लावली आहेत ती तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, छोटी छोटी झाडं लावली होती मी. हा पानाचा वेल, बनारसी पानाचा वेल बघू शकता. चांगली मोठी मोठी पानं येतात बघा. भिंतीला चिकटून राहतो हा वेल, असाच वर वर जातो. भरपूर मोठा झाला. पाण्याची साईज बघा केवढी मोठी आहे. मस्त अशी पानं लागतात खायला पण. लाकडांचा आधार दिलाय बघा त्याला. वेल बनवलाय आपलं आपलं मांडव टाईप. भरपूर पानं भेटतात आपल्याला. असं त्याला वरती जाण्यासाठी बघा लाकडांचा आधार दिलाय. शेजारीच आपल्या इथं फुलांची झाडं लावल्यात. कढीपत्त्याचं झाड बघा केवढं मोठं झालंय. क्लिअर दिसते का नाही तुम्हाला? घरगुती गावरान कढीपत्ता. हे विक्सचं झाड सर्दी खोकल्यावर उपयोगी असतं. मस्त असा वास येतो. हे पुदिन्याचं झाड बघू शकता तुम्ही. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye. Thanks for watching.